आज असणार आहे गणपती बाप्पाचं आगमन आणि विसर्जनाचा व्हिडिओ. इथे बाप्पासाठी मखर बनवण्याची तयारी सुरू झालेली आहे. आदल्या दिवशी संध्याकाळी बाप्पाचं आगमनही झालं. आईने दारापाशी गणपती बाप्पाची आरती केली आणि त्यानंतर बाप्पाने घरामध्ये प्रवेश केला. आमच्याकडे आदल्या दिवशी मूर्ती आणल्यानंतर ती मखरात न ठेवता दुसऱ्या जागी ठेवली जाते आणि मूर्तीचा चेहरा पूजा होईपर्यंत झाकलेलाच असतो. गणेश चतुर्थीला पहाटे 5:15 वाजता पूजेला सुरुवात झाली आणि गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यात आली. पूजेआधी मूर्ती मखरात मांडली आणि त्यानंतर पूजेला सुरुवात झाली.
थोडंसं सिंदूर टाका तोंडेवर. सिंदूरम प्रतिवेदाम महागणपते नमो नमः.
गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना झाल्यानंतर आम्ही सर्वांनी बाप्पाची पूजा केली. पूजेनंतर आम्ही सर्वजण जेवणाच्या तयारीला लागलो. आलेले सर्व पाहुणेसुद्धा जेवण बनवण्याच्या तयारीमध्ये लागलं होतं. कोणी मोदक बनवत होतं, त्याच्यानंतर अळूवडी फ्राय करण्याचं काम सुरू होतं, पुऱ्या बनवण्याचं काम सुरू होतं. आणि आमच्या इकडचं एक वैशिष्ट्य म्हणजे जेवण बनवण्याच्या कामामध्ये स्त्रियांबरोबर पुरुषही तितक्याच हिरहिरीने भाग घेतात आणि ते कामे करतात. आणि सर्वांच्या अथक परिश्रमानंतर आता जेवण तयार झालेलं आहे आणि पाहुण्यांना जेवण वाढण्याची तयारी सुरू झालेली आहे. बाप्पासाठी नैवेद्यही दाखवून झाला आणि आम्हीही सर्वांची जेवणे उरकून घेतली. त्याच्यानंतर आमच्याकडे होती सत्यनारायणाची पूजा. जेवणानंतर पूजेच्या तयारीला सुरुवात झाली आणि दुपारी 3च्या सुमारास पूजाही सुरू झाली.
ओम सूर्याय मा सूर्यामे, श्रवणाय मा श्रवमामे, भौमाय मा भौमामे. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दास रामाचा वाट पाहे सदा संकट जय देव.
आरती आणि तीर्थप्रसादानंतर आम्ही गावातील सार्वजनिक आणि घरगुती गणपती पाहण्यासाठी गेलो होतो.
गणपती दर्शनानंतर 8 वाजता संध्याकाळी पुन्हा एकदा आरती केली.
उभे माळ मुक्ता फळासी, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
आणि दुसऱ्या दिवशी वेळ झाली होती बाप्पांना निरोप देण्याची. बाप्पांची आरती केल्यानंतर बाप्पांना एकदा पूर्ण घरामध्ये फिरवलं जातं. त्यानंतर गणपती बाप्पाला प्रवेशद्वाराजवळ ठेवून घरातील मंडळी व इतर मंडळी त्यांना ओवाळतात. गावातील इतर गणपती व सार्वजनिक गणपतीचं एकत्रच विसर्जन होतं, त्यामुळे सर्व गणपतींना एकाच टेम्पोमधनं विसर्जनस्थळी नेलं जातं. विसर्जनस्थळी पोचल्यावर सर्व गणपतींना एका रांगेमध्ये मांडलं जातं आणि सर्वांची पुन्हा एकदा विसर्जनापूर्वी आरती होते.
सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देवी काही समलो परंतु प्रभुर्वे काही काही विवाद करता पडलो प्रवारी, ते तो भक्ता लागे पाऊस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरवदनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
गणपतीचं विसर्जन हे गावातील ओहळामध्ये केलं जातं आणि सध्या पाऊस असल्यामध्ये ओहळामध्येही बऱ्यापैकी पाणी होतं. विसर्जन झाल्यावर आम्ही पुन्हा एकदा घराकडे परतलो आणि घरी येऊन एकदा मखराची आरती करण्याची परंपरा आहे. अशा प्रकारे 2 दिवस भक्तिमय आनंदाने साजरे झाले. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.